उदगीर ग्रामीण पोलिसांनी दुचाकी चोरांच्या मुसक्या दुचा मुद्देमाल लातूर जिल्ह्यात ठिकठिकाणी दुचाकी घटना घडल्या होत्या गांधी चौक गातेगाव उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल होते या गुन्ह्यातील आरोपींचा शोध लावण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंढे अप्पर पोलीस अधीक्षक डॉ अजय देवरे उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी पोलिसांचे एक पथक तयार करून दुचाकी चोरांचा शोध लावण्याचे आदेश दिले होते उदगीर ग्रामीण पोलिसांनी शोध लावून चार दुचाकी ला चोरांच्या एक दुचा मुद्देमाल जप्त केला आहे दोघा दुचाकी चोरांना उदगीर येथून ताब्यात घेतलं असून दोघा चोरांना लातूर येथून ताब्यात घेतला आहे चौघही चोरट्यांना चोवीस जून रोजी उदगीर येथील न्यायालयात हजर करण्यात आला आहे सदरच्या कारवाईत पोलीस कर्मचारी राम बनसोडे राजू घोरपडे नाना शिंदे नामदेव चेवले सचिन नादागुडे डबेटवार दिंडे बागवान देवडे यांनी आपला सहभाग नोंदवला